हॅलो नमस्कार, happy home with Rajashriमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि मी आत्ता इथं ड्रेसेस घेण्यासाठी आलेले आहे. कुठं आले काय हे दाखवते तुम्हाला. हे शॉप आहे माझ्या पाठीमागे, तुम्ही बघू शकता, आर्या कलेक्शन म्हणून. आणि इथं तुम्हाला मी आता इथं कलेक्शन पण दाखवणार आहे. त्या मॅडमची मी परमिशन पण घेतलेली आहे. चला तर आपण आज छान छान ड्रेसेस पाहायचे आहेत. आणि इथं मी त्यांचं जे दुकानाचं हे आहे ना बोर्ड वगैरे, तर ते सुद्धा शो करते. Yes, this is Arya collection. बरंच काय काय आहे इथं तुम्ही पाहू शकता. मस्त असं मोबाईल नंबर पण आहे, कॉल करून पण येऊ शकता. चलो आपण आता दुकानात जाऊया. भरपूर व्हरायटी आहे इथं. असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी रेनकोट वेअर केला आहे कारण बाहेर हलकासा पाऊस पडतोय आणि त्यामुळे म्हटलं चला मला इथं थोडंसं यायचं पण होतं. काही डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी सुद्धा मला ड्रेसेस खरेदी करायचे होते.
मॅडम सगळे हे लावा फोकस.
तर आता मी तुम्हाला त्यांचीसुद्धा काही दुकानाबद्दलची जी शॉपबद्दल जे काय माहिती वगैरे आहे तर त्या ओनर आहेत, त्यांचं नाव वगैरे तुम्हाला पुढं कळणारच आहे. आणि त्यात थोडंसं इथं जी काय व्हरायटी आहे ना तर ती सगळी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतील. तर आपण चला भेटतोय त्या त्या ओनर आहेत लेडीज, तर त्यांच्याशी आपण थो छोटीशी गपशप करूया. हॅलो मॅडम. हां हां, तुमच्या दुकानाबद्दल थोडंसं सांगा आम्हाला.
हाय, नमस्ते. दुकानाबद्दल सांगायचं तर आत्ता माझं वय आहे पन्नास.
हां हां,
दोन्ही मुली नाही आहेत, दोघी परगावी, एकटी लग्न झाली, एकटी शिकायला गेली, दोघंच आहे.
अच्छा, अरे वा.
टाइमपाससाठी मी दुकान चालू केले. त्यामुळं अगदी रिजनेबल रेटमध्ये, गावापासून मार्केटपासून माझं दुकान लांब आहे.
अच्छा
रिजनेबल रेटमध्ये माझ्या सगळ्या मैत्रिणींकडून मला पहिल्यापासून ऐकायला मिळायचं की सांगलीत काही नाही आहे, आम्ही पुण्याला जातो खरेदीला, सांगलीत काही नाही आहे, आम्ही जातो कोल्हापूरला खरेदीला.
अच्छा,
मग ते जे पुणा मुंबई कोल्हापूरला जातात त्यांचं सगळं सांगलीत मिळावं हे काहीतरी होतं. आणि पहिल्यापासून आवड होती ती पन्नासाव्या वर्षी पूर्ण करायचं, म्हणून मी हे दुकान चालू केलंय.
हां, ओके
आणि इथं माझ्याकडं आता तुम्हाला कुर्ती आहेत. कुर्तीमध्ये office wear, daily wear, function wear आहेत आणि कॉर्ड सेट आहेत, थ्री पीस सेट आहेत, सूट सेट आहेत, अंडरगार्मेंट्स आहेत, गाऊन आहे, नाईट ड्रेस आहे. बॉटम वेअरमध्ये पण बरेच व्हरायटी आहेत, पार्टी wear आहेत, वन पीस आहेत.
okay
एकदा सगळे भेट दिला ना तर कळेल, मी सांगणं आणि भेट देणं फरक आहे.
okay okay <laughs> ओके, ठीक आहे ठीक आहे.
<laughs>
आत्ता या मॅडमने आपल्याला त्यांच्या शॉपमध्ये जी काही व्हरायटी वगैरे आहे ते सगळं एक्सप्लेन तर केलं आहेच. आणि आता मला ड्रेसेस घ्यायचे आहेत तर मला त्या त्यांच्याकडे जे व्हरायटी आहे ती सगळी दाखवतील. मला काय आवडले तर ते मी घेणारसुद्धा आहे. तर चला आता आपण व्हरायटीसुद्धा थोडीशी पाहूया.
सिगार पॅन्ट आहे. कापड आकसणार नाही, कलर जाणार नाही. सिगार पॅन्टमध्ये हे थ्री पीस सेट आहे.
ह्याला म्हणजे हे आहे का, ओढणी पण आहे का ही?
ओढणी आहे ह्याला. आणि हे कॅप्सूल म्हणतात त्याला, ह्या कापडाला. कॅप्सूल कापडामध्ये हे पण थ्री पीस आहे. त्याला पण ओढणी आहे. रेंज वाईज खूप छान आहे.
एक मिनिट हा, जरा थोडंसं.
हां,
याची बॉटम कसली?
हे पंधरा ऑगस्ट आणि श्रावण सोमवारी जरा व्हाईट वापरतात म्हणून हे व्हाईट चिकनमध्ये
अच्छा, वाव, मस्त आहे ना.
थ्री पीस सेट आहे. अशी पॅन्ट येते. आता सगळं हे नवीन आलेलं आहे माल.
दुपट्टा पण आहे का?
दुपट्टा पण आहे त्याला.
हे काय चिकनकारी आहे का?
हा, लखनवी म्हणायचं.
लखनवी.
हा, हे घ्या. आता श्रावण महिना आला, रक्षाबंधन आलं, त्याच्यासाठी बहिणीला गिफ्ट करायला डिजिटल प्रिंटची ओढणी आहे.
हम्म, मस्त आहे. अरे वा,
सिगार पॅन्ट आहे, पिंक कलर आहे.
छान आहे,
हे थोडंसं ब्लॅक कलर आहे पण पार्टीवेअरमध्ये मोडतंय.
मस्तच आहे.
हे पण थ्री पीस सेट आहे.
हा कितीचा आहे? आणि हा पुरेसे ड्रेस पाहून झाल्यानंतर मी मला जे काही खरेदी करायचं होतं ते खरेदी केलं आणि यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू असाच होणार आहे आणि मी जे काही खरेदी केले ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असा आहे आणि खास करून आपल्या मैत्रिणींसाठी आहे, गृहिणींसाठी आहे, माझ्यासारख्या छान छान अशा लेडीजसाठी आहे. तर ही पिशवी बघताय माझ्या हातात काय आहे या पिशवीमध्ये, तरच अगदीच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जशी मला आवडते तशी तुम्हाला सुद्धा ती आवडणार आहे. काही शॉपिंग केली आहे मी माझ्या बर्थडेच्या निमित्त, निमित्त होतं बर्थडे बर्थडे तशी तर आपण वर्षभरामध्ये कधीही शॉपिंग करतो, पण मला तर निमित्त होतं की मला माझा बर्थडे जवळ आला आहे, काहीतरी घ्यायचं आहे, एखादा ड्रेस घ्यायचा आहे वगैरे वगैरे. तर चला मी शॉपिंग दाखवते तुम्हाला पहिल्यांदा मी काय घेतलं आहे ते. तर ही बघा छान अशी रेग्युलर वेअरसाठी आहे किंवा म्हणजे आपण कुठं गावाला वगैरे जाताना सुद्धा चांगल्या ड्रेसेसवरती सुद्धा घालू शकतो. अशा पद्धतीचं ह्या पॅन्टचं फॅब्रिक आहे. कॉटन कुर म्हणजे कॉटनची पॅन्ट आहे ही, होजियरी कॉटनमध्ये आहे. तर खूप छान अशी आहे आणि याची ही बघू शकता इलॅस्टिकसुद्धा खूप अशी स्ट्रेचेबल आहे आणि ओव्हरऑल ही पॅन्टसुद्धा अगदी स्ट्रेचेबल आहे. म्हणजे अगदी बारीक लेडीज असतील तर त्यांना तर एकदमच चांगले आहे, माझ्यासारख्या थोड्या हेल्दी असतील त्यांच्यासाठी तर एकदम उपयुक्त आहे. आणि मी ही अशी पहिल्यांदा आणली आहे, बघूया कशी काय आहे ते समजणारच आहे नंतर. आणि ना ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याला ना असं उजव्या बाजूच्या पायाला असं हे पॉकेट आहे, ज्यामध्ये आपण आपल्या गाडीवरून जाताना वगैरे एखादी किल्ली वगैरे सुद्धा आपण ठेवू शकतो. किंवा बघा काही गडबडीच्या टाईममध्ये पर्स वगैरे जर नसेल तर पटकन असं पॉकेटमध्ये आपण चावी टाकू शकतो. तर ही एक होती छान अशी कुर्त्यावरची पॅन्ट होती आणि त्याच टाईपची ही सुद्धा एक पॅन्ट आहे आणि याला सुद्धा मस्त असं हे पॉकेट आहे, पॉकेटची पॅन्ट आहे बघा ही. तर त्याच जोडीची ही ब्लॅक आहे, ब्लॅक आणि व्हाईट अशा ह्या आम्ही म्हणजे दोन घेतलेले आहेत कुर्तीवरती घालण्यासाठी, ह्या दोन पॅन्ट घेतलेले आहेत. आणि आता त्यानंतर एक छान असा कुर्ता घेतलेला आहे जो की रेग्युलर वेअरसाठी असणार आहे. तर हा बघा थोडंसंच इथं पॅचवर्क आहे एम्ब्रॉयडरीचं, म्हणजे टिकल्या वगैरे असं टोचणार वगैरे असं काहीच नाही आहे. तर हे एक छान असं आहे, दाखवते उघडून सुद्धा तुम्हाला. एकदम सिंपल असा लायनिंग आहे यावरती, मस्त असं दिसायला पण एकदम सोबर दिसतो. हा थ्री फोर्थ स्लीव्ज आहे त्याच्या, मस्त अशा. आणि ओव्हरऑल हा कुर्ता असा आहे, थोडंसं लांब होऊन पण मी दाखवते बघा. आणि जे एम्ब्रॉयडरीचं पॅचवर्क आहे ते अगदी मस्त आहे, म्हणजे हँडवॉश असू दे, मशीन वॉश असू दे, सगळ्यासाठी खूपच चांगलं असं. आणि दुसऱ्या बाजूला म्हटलं तर म्हणजे दोन्ही साईडला हे असे कट आहेत, म्हणजे कटचा आहे, घेराचा नाही आहे तर कटचा घेतला आहे मी. तर ह्या बाजूला आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला ना कट आहे या बाजूला. तर ओव्हरऑल हा कुर्ता असा आहे, मस्त आणि छान असा रेग्युलर वेअरसाठी मी हा कुर्ता घेतलेला आहे. अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला हा कुर्ता घातलेला दिसणारच आहे. तर चला आता नेक्स्ट बघूया. मी अशा दोन पॅन्ट, एक कुर्ता आणि एक कुर्ता ओढणी आणि पायजमा असा सेट घेतलेला आहे. तर या पिशवीमध्ये पिशवीसुद्धा मस्त आहे, रियूज करू शकतो आपण एखाद्या साडीला किंवा चांगला ड्रेस असेल तर ठेवण्यासाठी. तर हा व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवताना शॉपमध्ये बघी बघणारच आहात पुढं, किंवा म्हणजे बघूया कसं सिक्वेन्सने मी लावीन त्या पद्धतीनं तुम्हाला दिसणारच आहे. ओव्हरऑल हा कुर्ता सेट असा आहे. ह्या पिशवीची झि झिपसुद्धा एकदम मजबूत अशी आहे, म्हणजे खूप दिवस आपण ही पिशवीसुद्धा यूज करू शकतो एखादी साडी किंवा ड्रेस ठेवण्यासाठी. तर कुर यामध्ये बघा थ्री पीसचा सेट आहे. हा आहे पायजमा, ओढणी आणि हा कुर्ता. तर जवळून बघा हा अशा पद्धतीचा आहे, पॅचवर्क वगैरे काही नाही आहे. तर हे अशा पद्धतीनं आहे. हा सुद्धा एक लायनिंगमध्येच आहे आणि डिझाईन आहे मस्त अशी.
स्लीव्जला अशा इथं मोठा असा गोटपट्टी गोटपट्टी आहे आणि थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत. मस्त अशा थ्री फोर्थ स्लीव्ज. मला खास करून ह्या अशा थ्री फोर्थ स्लीव्जच आवडतात, त्यामुळे मी नेहमी घेताना अशाच घेते. आणि हे बघा, असा घातल्यानंतर थोडासा असा दिसू शकतो. हा सुद्धा तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमधून दिसणार आहे. आणि हा सुद्धा ना दोन्ही बाजूला असा कट असणाराच आहे, या आणि या दोन्ही बाजूला कट आहे या कुर्ताला. हे बघा, आणि खालच्या बाजूला सुद्धा स्लीव्जला जशी गोटपट्टी आहे तशीच ही तर दोन्ही बाजूला पाठीमागं आणि पुढं ह्या दोन्ही बाजूला ही अशी पट्टी आहे. ही बघा, ही पुढची आहे आणि ही पाठीमागची आहे. तर मस्त असा हा कुर्ता आहे. आता त्याच्याबरोबर ओढणी जी आली आहे ना, तर ती कुर्त्याला साजेशीच अशी आहे. तर हे बघा, खूप जास्त मोठी आहे ओढणी. हे काठ आहेत असे आणि ओढणी बघा किती मोठी आहे, मस्त अशी ओढणी आहे. अगदी वन साईडला असू दे किंवा आपण दोन्ही बाजूला जरी टाकून घ्यायची म्हटलं तरीसुद्धा मस्त अशी ही ओढणी आहे, एकदम छान अशी, एकच नंबर. आणि कलर खूप जास्त आवडला मला हा. घातल्यानंतर तुम्हाला कलर दिसणारच आहे. आणि हलकंसं याच्यावरती हे डिझाईनसुद्धा आहे फ्लॉवर्सचं. तर अशा पद्धतीनं ही ओढणी होती. आणि आता जो बॉटम वेअर आहे ते असा आहे. कापडसुद्धा खूप स्मूथ आणि एकदम छान मधलं कॉटन आहे. असे हे फ्लॉवर्स आहेत, प्रिंटेड आहेत फ्लॉवर्ससुद्धा. आणि इथं ना इलॅस्टिक आहे, भरपूर असं स्ट्रेचेबल आहे इलॅस्टिक. आणि हा पायजमा अशा पद्धतीचा आहे मस्त असा. तर हा थ्री पीसचा सेट होता. तर नक्की तुम्ही जर सांगलीमधून असाल तर शॉपला एकदा व्हिजिट करू शकता. खूप सगळी व्हरायटी तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी फॅन्सीपासून ते असे थ्री पीस सेट किंवा कुर्ती सेट असं सगळंच पाहायला मिळेल तिथं. अगदी तुम्हाला म्हणजे लेडीजच्या सगळ्या गोष्टी तिथं पाहायला मिळतील. तर चला, जर तुम्ही सांगलीमधून असाल तर नक्की एकदा तिथं व्हिजिट करा. हा एकदम छोटासाच व्हिडिओ फक्त कुर्ती सेट कलेक्शन दाखवण्याचा मी केलेला आहे आणि मला तिथं शॉपचा व्हिडिओ असा दोन्ही कंबाईन असा एवढाच व्हिडिओ आहे, बाकी काही ह्या व्हिडिओमध्ये जास्त नाही घेतलं मी. तर नक्की एकदा तुम्ही व्हिजिट करा आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ही शॉपिंग कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता रक्षाबंधन जवळ येते आणि त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट आपलं राष्ट्रीय सण, तर हे दोन्ही छान असे सण आपले जवळ येत आहेत. तर यासाठी सुद्धा तुम्हाला तिथं भरपूर अशी व्हरायटी पाहायला मिळणार आहे. पंधरा ऑगस्टचे तर ओढण्या आणि व्हाईट कलरचे ड्रेसेस तर एवढे सुंदर आहेत ना, मस्त असे आहेत. पण मला घ्यायचा होता हा एक एखादाच ड्रेस घ्यायचा म्हणून मी गेलेले, पण हे दोन तीन घेऊन आले. नंतर कधीतरी बघूया आणि एखादा घेणारच आहे मी. तर पंधरा ऑगस्टचं आणि रक्षाबंधनसाठी तर खूप सगळे व्हरायटी तिथं भरपूर अशा अवेलेबल आहेत. नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. तर व्हिडिओ आपला कसा झाला आहे हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची व्हॅल्युएबल कमेंट माझ्यासाठी खूप जास्त मोटिवेशन घेऊन येत असते, तर नक्की तुम्ही एखादी कमेंट करा. आणि सांगलीमधून जर असाल तर तुम्ही तसं कमेंटमध्ये मेन्शनसुद्धा करा की मी ताई सांगलीमधून आहे म्हणून. मला पण ते म्हणजे छान वाटेल की सांगलीमधून पण बघणारे खूप सगळ्या लेडीज आहेत असं. तर म्हणजे मेन्शन केलं तरच समजेल ना ते, तर यासाठी मग असं सांगितलं मी तुम्हाला. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आणि अपकमिंग व्हिडिओजमध्ये हे ड्रेसेस तुम्हाला घातलेले तर पाहायला मिळणारच आहेत. आणि असे काही शॉपिंगचे व्हिडिओजसुद्धा मी आता इथून पुढं घेऊन येत आहे. आणि हा कोणता स्पॉन्सर व्हिडिओ नव्हता, ते एक सांगायचं राहून गेलं. म्हणजे ही माझी मी स्वतः केलेली खरेदी होती, हा कोणताही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नव्हता. तर चला, छान असा हा व्हिडिओ झालेला आहे, एक लाईक नक्की करा.